मारुईस मन जातो ना माझं हा संदीप गुट्टे आणि आम्ही जण गेलो तिकडे कामाच्या विषय हा थिएटरला अक्षय सावंतला भेटा आणि त्यावेळेस संदीप अन्नाचा आणि म्हणजे संदीप गुट्टेचा आणि अक्षय सावंत जुन्या माझा दोन होते पहिले जुने मग त्या भन्नाचा राख काढून त्यांनी एक तीस एक पोरं बोलून म्हणजे आम्ही दोघंच होतो त्यावेळेस म्हणजे तिथं बोलवून त्यांनी म्हणजे संदीप गुट्टेवर आणि माझ्यावर वारक म्हणजे हे केलं खांडमारी केली आणि बंदूक बंदुकीचा धाक दाखविला आणि ती पोलिसांचे नाव बी घेत होते की तुम्ही केस करा कुठं बी तिथं तिथे आमच्या वळगी आहेत आमच्या आम्ही पैसे देऊन भेटून घेऊ मत नाव फायरिंग सुद्धा केली त्यांनी त्यावेळेस कशाची फायरिंग केली बंदुकीची फायरिंग केली पवन पौर आणि अक्षय बलभूम साळुंके राज संजय पवार आणि रोहन कदम म्हणजे भरपूर जण होते घटना कुठे घडली चोरा त्या कारखान्याच्या पलीकडं महाकाली थिएटरला पोलीस पोलीस पु, पोलीस आले नव्हते तिथं नव्हते आले नव्हते ठीक मग तुम्ही तक्रार कुठे गेली का तक्रार इथं सिटी पोलीस डायरेक्ट शिवलाच घेऊन आलो आम्ही की आमचं माणूस थोडं गंभीर होता ना किती लोकांना मारले आमच्या दोघालाच आम मारलं ओके ठीक आहे